तर अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता आपण. शेतकऱ्याला विचार. ए दादा, काय भाव गेला? सोळाशे. कुठला कांदा आहे? बेलबारे. तर बेलबाऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे रुपये गेला आहे. तर सोळाशे रुपये गेला, एक हजार सहाशे रुपये. तर खादचं ट्रॅक्टर आहे पुढचं, खादचं बघू आपण. काय भाव गेले खाद दादा? सहाशे पन्नास पंधरा, सहाशे पंधरा रुपये गेले खाद. खाद आता दोन्ही लाईनी काढायला लागते. काय भाव गेला? काय भाव? किती? आठशे किती? आठशे साठ. कुठला ट्रॅक्टर आहे? गव्हाणे पाड्याचा कांदा आहे, क्वालिटी मित्रांनो, आठशे साठ रुपये गेले. तर इकडच्या बाजूचा बघू काय भाव गेले भाई. तर असे असा आहे कांदा. हा काय भाव गेला? अकराशे पंधरा. कुठला आहे ट्रॅक्टर? वाडीचा आहे. अकराशे पंधरा रुपये. काय भाव गेला? बाराशे. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? नाकोडे. बाराशे पंधरा रुपये गेला. काय भाव गेला रे दादा? सोळाशे. तर बघू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये गेलाय. मीडियम साईज आहे, मिक्स माल आहे थोडासा, पण कांदा क्वालिटी एक नंबर आहे. सोळाशे रुपये गेलाय. हां, किती मला माहिती का? कोणता कुठला कांदा आहे?
बटा चिचपाडा.
बटावा चिचपाडा. तर बटावा चिचपाड्याचा कांदा आहे. हे भाव आपले शेतकरी मित्र. काय भाव गेला दादा? साडे पंधराशे. पंधराशे पन्नास रुपये गेले. पंधराशे पन्नास कांदा. तर बेलबाऱ्याचा कांदा आहे, एक हजार चारशे रुपये गेला आहे. चौदाशे रुपये. हे शेतकरी दादा आहे, चौदाशे रुपये गेला. तर असा कांदा आहे मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा? कांदा कुठला आहे? अभोणा. काय भाव गेला? पंधराशे पंधरा, अकरा पंधरा, एक हजार एकशे पंधरा रुपये गेला आहे. अकराशे पंधरा रुपये. चालू द्या.
इकडे मला
तर माल बघू शकता मित्रांनो कसा आहे. तर असा हे दादा आहे शेतकरी. कुठले दादा?
हा मी आहे ना दया ना.
दयाण्याचे ते दादा. आणि भाव काय गेला याचा?
पंधराशे
पंधराशे. फिक्स पंधराशेच गेला.
पंधराशे पाच.
पंधराशे पाच, पंधराशे पाच रुपये गेला आहे मित्रांनो. याचं बियाणं कोणतं आहे दादा?
बेला कंपनी.
बेला कंपनीचं बियाणं आहे. पंधराशे पाच रुपये भाव गेला. बघू शकता आपल्या ट्रॅक्टरमधला माल आहे. पंधराशे पाच रुपये. किती?
बाराशे.
बाराशे. कुठला आहे कांदा?
हां,
कांदा कुठला आहे?
लागते कळवण.
धाकटी कळवण. बाराशे रुपये गेला आहे मित्रांनो. एक हजार दोनशे.
तर गोल्टी मित्रांनो बघू शकता, क्वालिटी एक नंबर आहे गोल्टीची. आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला, काय भाव गेला? नऊशे. कुठला आहे माल? ओतूर कुंडाणे. ओतूर कुंडाण्याचे गोल्टी मित्रांनो नऊशे रुपये गेले. हे दादा आहे आपले शेतकरी, नऊशे रुपये. पंधराशे तीस. तर शेतकरी आपले ट्रॅक्टरमधचा माल आहे, एक हजार पाचशे तीस रुपये गेले, पंधराशे तीस. हे दादा आहे. आणि गाव कोणतं आहे दादा? कळवण खुर्द, धाकटे कळवण, कळवण खुर्दचा कांदा एक हजार पाचशे तीस रुपये गेला. काय भाव गेले?
आठशे दहा.
सातशे दहा. गोल्टी मित्रांनो पिक्या कलरची सातशे दहा रुपये. आपले शेतकरी मोमुकचे सातशे दहा रुपये. आठशे पंचावन्न. कुठली गोल्टी? मोमुक. आठशे पंचावन्न रुपये गोल्टी गेली मित्रांनो. गोल्टी बघू शकता कशी, आठशे पंचावन्न. तर असा माल आहे मित्रांनो, बघू शकता कांदा असा आहे. कुठला माल आहे दादा? करंबेळ. काय भाव गेला? पंधराशे. एक हजार पाचशे रुपये गेलाय आपल्या करंबेळचा माल. काय नाही तरी गेलाय पंधराशे रुपये गेलाय. ट्रॅक्टरमधचा माल आहे, पंधराशे रुपये. तर माल बघू शकता मित्रांनो कसा आहे. काय भाव गेला? तेराशे. कुठला माल आहे? कुठला? जोरण. काय नाही, तर जोरणचा माल आहे मित्रांनो, तेराशे साठ रुपये गेला. तर दुसरं ट्रॅक्टरमधचा माल आहे मित्रांनो, बघू शकता आपण. क्वालिटी तुम्हाला दाखवतो कशी, अशा प्रकारची क्वालिटी. कुठला दादा माल? भुसणे. आणि भाव काय गेलाय? पंधराशे पंचवीस. पंधराशे पंचवीस, एक हजार पाचशे पंचवीस रुपये गेलाय. बघू शकता कांदा क्वालिटी कशी. अजून आपण बघू शकता पंधराशे पंचवीस रुपये. नवीन मार्केट अभोणा इथे. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय आपण, बघू शकता कांदा क्वालिटी कशी. तर कांदा क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. आणि शेतकऱ्याला विचारू आपण, कुठले दादा आणि काय भाव गेला? पंधराशे पंचवीस. तर सेम भाव जायला, मागचा जो ट्रॅक्टर जायला होता पंधराशे पंचवीस. याचं बियाणं कोणतं आहे सांगत? बेलाचं बियाणं आहे. तर बेलाचं बियाणं आहे मित्रांनो, पंधराशे पंचवीस रुपये भाव गेला. बघू शकता कांदा कसा आहे. आपल्या ट्रॅक्टरमधचा माल आहे, पंधराशे पंचवीस. काय भाव गेला? आठशे पन्नास. गोल्टी मित्रांनो आठशे पन्नास रुपये गेले. ट्रॅक्टरमधची गोल्टी आठशे पन्नास रुपये. कुठली गोल्टी? कुंडाणे. कुंडाण्याची गोल्टी आठशे पन्नास. तर हे आपले दादा होते ओतूर कुंडाण्याचे, त्यांनी म्हणाले डबल फिरून ये. तर काय भाव गेली होती? आठशे पण आठशे पन्नास. ओतूर कुंडाणे. अरे ट्रॅक्टरमधची गोल्टी आठशे पन्नास रुपये गेले होते. चारशे. काय दे मित्रांनो, चारशे रुपये गेले.
कुठला माल आहे? सारपाडा. कुठला? पिपळा सारपाडा, डांग सौंदा ना. तर माल बघू शकता मित्रांनो. आणि भाव काय गेला याचा? सोळाशे. याचा बियाणं कोणतं आहे? स्वरा समृद्धी. स्वरा समृद्धीचं बियाणं आहे मित्रांनो. सोळाशे रुपये भाव गेला. रिक्षामधला माल आहे, तरी रिक्षामधला माल भाव कसा वाटला तुम्हाला? मस्त वाटला. रिक्षामध्ये माल आणलाय त्यांनी, तरी सोळाशे रुपये भाव गेलाय. बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला हो? कुठला माल आहे? पिळकोस. तर पिळकोसचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. चौदाशे पाच रुपये गेलाय. अशा प्रकारचा माल आहे, चौदाशे पाच. किती? कुठला माल आहे? गोपाळखडी. तर गोपाळखडीचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. तेराशे पासष्ट रुपये गेला, एक हजार तीनशे पासष्ट रुपये. चालतं बरं. काय भाव गेले? बाराशे. तरी भाव भरत आहे. आणि कुठले आहे शेतकरी? कुठला? वड्याचे पाडाचे. वड्याचे पाडा, वड्याचा पाडा आपला बागलान तालुक्यातला आहे, सटाणा जवळचा. किती भाव गेला हो? तेराशे तेराशे पाच ना? तेराशे पाच रुपये गेले.
मारत जाणार तर भरताना.
हां बर. हां,
आपल्या पाच भरणार आपण भरी.
काय भाव घेतास तुम्ही बराना? भरायचे किती रुपये घेता एका ट्रॅक्टरचे? ना रे हो बाय, किती? सत्तर. मग तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, फक्त आमना बी काढी घेता बुवा.
बरं, उद्यापासून तुमचा एक व्हिडिओ. तर हा कांदा होता मित्रांनो, तेराशे पाच रुपये गेलाय. काय भाव गेला? एक हजार पंच्याण्णव रुपये गेलाय मित्रांनो. कुठले आहे?
भाव वाढतोय का?
बेज. हा, काय भाव गेला? काय भाव? कुठला माल आहे? देसराणे. तर बघू शकता मित्रांनो, देसराण्याचा माल आहे. अशा प्रकारचा कांदा आहे. सतराशे फिक्स, सतराशेच जायला का? बियाणं कोणतं याचा? बियाणं कोणतं आहे याचं? रेड फोर. रेड फोर ना? रेड फोर ना? रेड फोरचं बियाणं आहे. सतराशे रुपये गेला.